आज अ, देवगड भारतीय जनता पार्टी देवगड मंडळाच्या वतीने आमचे मित्र, ज्यांनी गेले कित्येक वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम प्रामाणिकपणे आणि आर एस एस म्हणजे जनसंघाचं काम केलं, अशा मुशीतून अ, ज्या कार्यकर्त्याची या ठिकाणी आज एवढी झेप झाली ते आमचे मित्र राजेंद्र शेट्टी यांची परवाच अ, माननीय जिल्हाध्यक्ष अ, प्रभाकरजी सावंत साहेब, त्याचप्रमाणे विद्यमान आमदार नितेशजी राणे साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट अजितराव गोगटे साहेब यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यालयामध्ये अ, त्यांची निवड, त्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. अ, नक्कीच अ, मी एवढं सांगेन की भारतीय जनता पार्टीने एक चांगली निवड केलेली आहे, त्याबद्दल मी राजू शेट्टी यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मला वाटतं मी जवळजवळ ह्या देवगड तालुक्यातल्या, पूर्ण देवगड तालुक्यातल्या बहात्तर गावामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना तीन वर्षाचा पहिला जो टर्म होता तो पूर्णपणे जबाबदारी होती आणि भारतीय जनता पार्टीच्या घटनेप्रमाणे तीनच वर्षाचा कालावधी असतो, परंतु भारतीय जनता पार्टीने मला तीन वर्ष परत दुसरा टर्म माझ्या माझ्या ताब्यात जबाबदारी दिली. जवळजवळ सहा वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम केलं आणि ह्या सध्याच्या विधानसभा, लोकसभा ह्या सगळ्या प- पदवीधर आणि शिक्षक आमदार या विधानसभेच्या कालखंडामध्ये जवळजवळ तीन आणि तीन सहा वर्ष आणि परत प्लस बोनस चौदा महिने म्हणजे सात वर्ष चार महिने मला भारतीय जनता पार्टीचं तालुकाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचं मनापासून, पूर्ण महाराष्ट्राचं आणि जिल्ह्याचं मनापासून त्यांचे आभार मानतो. कारण एवढंच की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना माझ्या तळागाळातल्या बूथ अध्यक्ष असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, जिल्हा परिषद गट प्रमुख असेल आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, त्याचप्रमाणे त्या गावचा सरपंच असेल, त्या सगळ्यांनीच मनापासून सहकार्य केलं. त्यामुळे मी गेले सात वर्ष चार महिने मी भारतीय जनता पार्टीचं काम करू शकलो. आणि असं म्हणत असताना भारतीय जनता पार्टीने ती जबाबदारी अ, घटनेप्रमाणे राजू शेट्टी यांच्याजवळ दिली आणि माझी निवड जिल्हा भारतीय जनता पार्टी जिल्हा सिंधुदुर्ग चिटणीसपदी केली. ते सुद्धा काम त्याच पद्धतीने मी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नक्कीच करेन आणि या निमित्ताने राजू शेट्टी यांचं मनापासून अभिनंदन करेन. धन्यवाद.